Preview.
Meera Ekhande मृत्यू प्रकरणी डॉक्टरांवर गुन्हा नोंदविण्याची मागणी. माजलगाव प्रसूतीदरम्यान मीरा रामेश्वर एखंडे या महिलेचा जन्मजात बाळासह मृत्यू झाल्याप्रकरणी जबाबदार डॉक्टर सुरेश साबळे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मयत महिलेच्या नातेवाईकांनी मूक मोर्चा काढून निवेदनाद्वारे केली. मीरा रामेश्वर एखंडे या महिलेचा ग्रामीण रुग्णालयात प्रसूती दरम्यान बाळासह मृत्यू झाला होता. तिला अठ्ठावीस डिसेंबर रोजी प्रसूतीसाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश साबळे यांनी योग्य ती खबरदारी न घेतल्यामुळे मीराचा बाळासह मृत्यू झाला असे मीराच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे. त्यामुळे डॉक्टर साबळे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, मीराच्या मुलीसाठी शासनाने आर्थिक मदत करावी आदी मागण्या नातेवाईकांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
आपल्या सोबत आहेत मीराताई एखंडे यांचे पती आणि त्यांची एक लहान मुलगी या ठिकाणी ते आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. त्या दिवशी जो प्रकार घडलेला आहे त्याबद्दल बोला.
मी आमच्या पत्नीला ठीक दीड वाजता ॲडमिट केलं सरकारी हॉस्पिटलला. सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानंतर आमची पहिल्यापासून ट्रीटमेंट पण सरकारी हॉस्पिटलमध्येच होती आणि जे काय समजा रिपोर्ट आहेत सगळे सोबत घेऊन गेलतो. फाईल दाखवली मॅडमला, तिथं नर्स होत्या दोन. नर्सला म्हणलं वा कोण डॉक्टर आहेत का, ते म्हणले डॉक्टर येतील. आणि नंतर मग त्यांनी आमचे ते जे काय डॉक्युमेंट होते ते आमचे सगळे तपासून बघितले. ते म्हणले रिपोर्ट पूर्ण तुमचे सगळे चांगले आहेत आणि डिलिव्हरी एक पाच सहा वाजता तुमची नॉर्मल होईल असं मला त्यांनी पूर्ण एक आस विश्वास दिला. विश्वास दिल्याच्या नंतर मी थोडं समाधानकारक राहिलो. आणि नंतर मग आमच्या दोन लेडीज होत्या मध्ये. नंतर दोन लेडीजला त्या सिस्टरनी काय केलं, कुठल्याही प्रकारचं बोलू दिलं नाही. अशी आमच्या जे भाऊजाई होत्या, आमच्या ज्या दुसऱ्या बहीण होत्या, त्या म्हणायच्या इतका वेळ लागत नाही मॅडम, इतका वेळ लागत नाही नर्स. त्या म्हणायच्या तुम्हाला कळतं का, आम्हाला कळतं, डॉक्टरची गरज नाही, आम्ही स्वतः सगळ्या डिलिव्हरी करतो असं त्या आमच्या माणसाला धमकू लागल्या. आणि नंतर मग त्यांनी लवकरात लवकर वेळ डॉक्टरला बोलवायचं किंवा मला बोलवायचं हे कुठलंही आम्हाला त्यांनी असं माहिती बी दिली नाही. आणि नसतर नंतर मग तर ज्यावेळेस लई सिरियस झाला असेल मध्ये आता किती वाजता नेलं हे बी मी सांगू शकत नाही. मध्ये डिलिव्हरी सेंटरमध्ये किती वाजता नेलं माझ्या बायकोला हे मला त्यांनी कळलेलं नाही, कुठलंच डॉक्टरने बी कळलेलं नाही, सिस्टरने बी कळलेलं नाही. आणि त्याच्यानंतर मग खूप काय त्रास झाल्याच्या नंतर मग डॉक्टर आले उशिरा उशिरा आल्या त्यांनी काय आम्हाला सांगितलं नाही. डॉक्टरने बी डॉक्टर म्हणले नाहीत की बा तुमचं पेशंट असं असं सिरियस आहे, तुम्हाला कुठं बीडला न्यावं लागतंय, कुठं न्यावं लागतं, असं काही सांगितलं नाही. नसतं सांगितल्याच्या नंतर त्यांनी ते काय तपासायचं तपासलं आणि आमच्या दोन बायाला हकालून दिलं बाहेर. हकालून दिल्याच्या नंतर हकालून दिल्याच्या नंतर बाया बाहेर आल्या, आम्ही बाहेर आलो आणि त्याच्यामध्ये डॉक्टर गडबडीने बाहेर आले सगळेच, जे सगळे डॉक्टरवर माझा दो दोष आहे, सगळे डॉक्टर बाहेर आल्याच्या नंतर गडबडीने ते रुद्रवार साहेबांनी ते हे म्हणले की आपल्याला ह्याला जायचं म्हणले, बीडला जायचं म्हणले आणि रेफर करायचं पेशंट. दोन कोऱ्या कागदावर आमच्याकडून त्यांनी सह्या घेतल्या. सह्या घेतल्याच्या नंतर बीडला जायचं म्हणून मी घाई गडबडीने मला सह्या दिल्या माझ्या मान. आणि नंतर लगेच दहा मिनिटांनी डॉक्टरनी बोलून घेतलं, डॉक्टर साबळेनी साबळेनी त्यांच्या कॅबिनमध्ये बोलून घेतलं आणि ते म्हणले तुमचं पेशंट बीडपर्यंत बी जाऊ शकत नाही. एक पाच मिनिटं त्यांनी नुसतं पेशंटकडून बघून आले, मला तर पेशंट दाखिलच नाही, मेलंय का जिथं हे मला त्यांनी सांगितलं बी नाही सगळ्या डॉक्टरनी. आणि त्याला रक्तस्राव झाला आहे का त्यांनी ओढून काढलं हे देखील मला त्यांनी माहिती दिली नाही ह्या डॉक्टरांनी. आणि नंतर पुन्हा डॉक्टर साबळेने मला बोलून घेतलं, म्हणले तुमची बायको बीडपर्यंत जात नाही, पातूरपर्यंत जाती आणि लगेच तुमची बायको मेली म्हणून मी सांगितलं तरी. आणि नंतर डॉक्टरने मला अशी धमकी दिली की मुसलमानावानी आठ आठ लेकरं कशाला तुला काढतोस, मला असं धमकी दिली. धमकी दिल्यामुळे मी त्या दिवशी केस केलं नाही. आणि माझं जे समजा रोष आहे हे काय माझं कुणाच्या सांगण्याहून नाही, हे जे माझे जे सगळे पक्षीय सर्व लोक जे माझ्यासाठी तळमळी उतरले, आज माझ्या सात लेकराकडे बघून उतरले आणि मी कुणाचा हे दबावाखाली हे केस केले नाही, जीव गेला तरी सोडणार नाही या शासनाला बी आणि या डॉक्टरला बी सोडणार नाही, एवढी माझी प्रतिक्रिया आहे. फक्त माझ्या लेकराला सांभाळ करावा सगळ्यांनी, एवढीच माझी इच्छा आहे. डॉक्टरवर निलंबित करा, नाही त्याला अटक करून ठेवा, हे इतक्याने होणार नाही, सगळं पूर्ण झाल्याशिवाय मी माघार घेणार नाही.
आम्हाला न्याय मिळावा म्हणून.
हां, पूर्ण आम्हाला शासनाने जे काय नियमानुसार असेल ते सगळा न्याय देण्यात यावा. राजकीय असू, पुढारी असू, मंत्री असू, मुख्यमंत्री असू, सगळ्यांनी कुठपर्यंत मी माझी खेटण्याची तयारी. मोटण्यामध्ये फक्त दोष.
आपल्या सोबत आहेत मीराताई एखंडे यांचे पती आणि त्यांची एक लहान मुलगी या ठिकाणी ते आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. त्या दिवशी जो प्रकार घडलेला आहे त्याबद्दल बोला.
मी आमच्या पत्नीला ठीक दीड वाजता ॲडमिट केलं सरकारी हॉस्पिटलला. सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानंतर आमची पहिल्यापासून ट्रीटमेंट पण सरकारी हॉस्पिटलमध्येच होती आणि जे काय समजा रिपोर्ट आहेत सगळे सोबत घेऊन गेलतो. फाईल दाखवली मॅडमला, तिथं नर्स होत्या दोन. नर्सला म्हणलं वा कोण डॉक्टर आहेत का, ते म्हणले डॉक्टर येतील. आणि नंतर मग त्यांनी आमचे ते जे काय डॉक्युमेंट होते ते आमचे सगळे तपासून बघितले. ते म्हणले रिपोर्ट पूर्ण तुमचे सगळे चांगले आहेत आणि डिलिव्हरी एक पाच सहा वाजता तुमची नॉर्मल होईल असं मला त्यांनी पूर्ण एक आस विश्वास दिला. विश्वास दिल्याच्या नंतर मी थोडं समाधानकारक राहिलो. आणि नंतर मग आमच्या दोन लेडीज होत्या मध्ये, नंतर दोन लेडीजला त्या सिस्टरने काय केलं, कुठल्याही प्रकारचं बोलू दिलं नाही. अशी आमच्या जे भाऊजाई होत्या, आमच्या ज्या दुसऱ्या बहीण होत्या, त्या म्हणायच्या इतका वेळ लागत नाही मॅडम, इतका वेळ लागत नाही नर्स. त्या म्हणायच्या तुम्हाला कळतंय का, आम्हाला कळतंय, डॉक्टरची गरज नाही, आम्ही स्वतः सगळ्या डिलिव्हरी करतो असं त्या आमच्या माणसाला धमकू लागल्या. आणि नंतर मग त्यांनी लवकरात लवकर वेळ डॉक्टरला बोलवायचं किंवा मला बोलवायचं हे कुठलंही आम्हाला त्यांनी असं माहिती बी दिली नाही. आणि नसतर नंतर मग तर ज्यावेळेस लई सिरियस झाला असं मध्ये आता किती वाजता नेलं हे बी मी सांगू शकत नाही. मध्ये डिलिव्हरी सेंटरमध्ये किती वाजता नेलं माझ्या बायकोला हे मला त्यांनी कळलेलं नाही, कुठलंच डॉक्टरने बी कळलेलं नाही, सिस्टरने बी कळलेलं नाही. आणि त्याच्यानंतर मग खूप काय त्रास झाल्याच्या नंतर मग डॉक्टर आले उशिरा उशिरा आल्या, त्यांनी काय आम्हाला सांगितलं नाही. डॉक्टरने बी डॉक्टर म्हणले नाहीत किंवा तुमचं पेशंट असं असं सिरियस आहे, तुम्हाला कुठं बीडला न्यावं लागतंय, कुठं न्यावं लागतं, असं काही सांगितलं नाही. नसतं सांगितल्याच्या नंतर त्यांनी ते काय तपासायचं तपासलं आणि आमच्या दोन बायाला हकालून दिलं बाहेर. हकालून दिल्याच्या नंतर हकालून दिल्याच्या नंतर बाया बाहेर आल्या, आम्ही बाहेर आलो आणि त्याच्यामध्ये डॉक्टर गडबडीने बाहेर आले सगळेच, जे सगळे डॉक्टरवर माझा दो दोष आहे, सगळे डॉक्टर बाहेर आल्याच्या नंतर गडबडीने ते रुद्रवार साहेबांनी ते हे म्हणले की आपल्याला ह्याला जायचं म्हणले, बीडला जायचं म्हणले, आणि रेफर करायचं पेशंट. दोन कोऱ्या कागदावर आमच्याकडून त्यांनी सह्या घेतल्या. सह्या घेतल्याच्या नंतर बीडला जायचं म्हणून मी घाई गडबडीने मला सह्या दिल्या माझ्या मा आणि नंतर लगेच दहा मिनिटांनी डॉक्टरनी बोलून घेतलं, डॉक्टर साबळेनी साबळेनी त्यांच्या कॅबिनमध्ये बोलून घेतलं आणि ते म्हणले तुमचं पेशंट बीडपर्यंत बी जाऊ शकत नाही. एक पाच मिनिटं त्यांनी नुसतं पेशंटकडून बघून आले, मला तर पेशंट दाखिलच नाही, मेलंय का जिथं हे मला त्यांनी सांगितलं बी नाही सगळ्या डॉक्टरनी. आणि त्याला रक्तस्राव झाला आहे का त्यांनी ओढून काढलंय हे देखील मला त्यांनी माहिती दिली नाही ह्या डॉक्टरांनी. आणि नंतर पुन्हा डॉक्टर साबळेने मला बोलून घेतलं आणि म्हणले तुमची बायको बीडपर्यंत जात नाही, पातूरपर्यंत जाती आणि लगेच तुमची बायको मेली म्हणून मी सांगितलं तरी. आणि नंतर डॉक्टरने मला अशी धमकी दिली की मुसलमानावानी आठ आठ लेकरं कशाला तुला काढतोस, मला असं धमकी दिली. धमकी दिल्यामुळे मी त्या दिवशी केस केलं नाही. आणि माझं जे समजा रोष आहे हे काय माझं कुणाच्या सांगण्याहून नाही, हे जे माझे जे सगळे पक्षीय सर्व लोक जे माझ्यासाठी तळमळी उतरले, आज माझ्या सात लेकराकडे बघून उतरले आणि मी कुणाचा हे दबावाखाली हे केस केले नाही, जीव गेला तरी सोडणार नाही या शासनाला बी आणि या डॉक्टरला बी सोडणार नाही, एवढी माझी प्रतिक्रिया आहे. फक्त माझ्या लेकराला सांभाळ करावा सगळ्यांनी, एवढीच माझी इच्छा आहे. डॉक्टरवर निलंबित करा, नाही त्याला अटक करून ठेवा, हे ही इतक्याने होणार नाही, सगळं पूर्ण झाल्याशिवाय मी माघार घेणार नाही.
आम्हाला न्याय मिळावा म्हणून.
हां, पूर्ण आम्हाला शासनाने जे काय नियमानुसार असेल ते सगळा न्याय देण्यात यावा. राजकीय असू, पुढारी असू, मंत्री असू, मुख्यमंत्री असू, सगळ्यांनी कुठपर्यंत मी माझी खेटण्याची तयारी.
मोर्चातल्या माग.
मोटण्यामध्ये फक्त दोष.
मीराताई एखंडे मृत्यू प्रकरण माजलगावमध्ये खूप गाजलेलं आहे आणि या ठिकाणी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं एक बाळ आणि त्याची आई यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि आपला जो राग आहे प्रशासनाच्या विरोधामध्ये तो राग या ठिकाणी आज तहसील कार्यालयावरती मोर्चा काढून सर्वसामान्य जनतेने, राजकीय पक्षांनी आपला रोष आणि राग या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या परिवारातील जे काही सदस्य आहेत यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि आपल्याला आता पाहायचं आहे की यानंतर प्रशासन या या प्रकरणावरती किती गंभीर आहे आणि खरोखर या ठिकाणी त्या डॉक्टरवरती आणि नर्सवरती गुन्हे दाखल होत आहेत का. आणि या ठिकाणी आपण त्या परिवाराशी, त्यांच्या सदस्यांशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नेमका तो प्रकार कसा घडलेला आहे आपण जाणून घेणार आहोत. ताई, आपण सोबत होता डिलिव्हरीच्या वेळेस, तर काय झालं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
पेशंटला त्यांची नॉर्मल डिलिव्हरी असते, सात डिलिव्हरी झालेल्या आहेत, तर को- अर्धा तास पण नाही लागत डिलिव्हरीला. तर ह्या वेळेस तर सिस्टरला म्हणलं इतक्या वेळ कसं काय लागायला लागला, तर ते म- म्हणलं तुम्ही असं का आमच्या पेशंटला हे लागतच नाही म्हणलं इतका टाईम, तुम्ही सिजर करून घ्या, नॉर्मल जर होत नसेल तर सिजर करा.
त्या तिथं थांबलेलं नव्हत्या, म्हणून पुन्हा मी गेलेच नंतर ॲडमिट केलं, विचारलं, त्या म्हणल्या किती वेळा किती वेळा होईन, तर त्या म्हणल्या चार पाच वाजेपर्यंत होईन म्हणल्या. आम्ही म्हणलं होतं काही अडचण असली तर आम्हाला सांगा, तुम्हाला जेवढं माहिती तेवढं आम्हाला काही माहिती नाही, आम्ही पहिल्यांदा बघायलो. ते म्हणलं नाही म्हणलं, आम्ही म्हणलं लगेच लगेच डिलिव्हरी होत असते, कसं काय वेळ लावला तुम्ही? त्या म्हणल्या नाही नाही एखाद्या वेळेस होत असतं मागं पुढं थोडं. म्हणून म्हणलं आम्ही म्हणलं डॉक्टर साहेबाला बोलला, नाही नाही म्हणलं इथं कोणी नसतंय. मग काय नसतंय म्हणलं, आम्ही म्हणलं तुम्ही कसं काय एकट्या डिलिव्हरी करायला? नाही म्हणलं आम्ही रोजच करतो डिलिव्हरी, आमच्याकडेच असते आता. म्हणून आम्ही विचारलं, पण मग होईन तितका त्या बाईनं म्हणजे ॲडजस्ट केलं, कळा द्यायची, पण शेवटच्या टायमाला मग त्या बाईला सहन होईन, पुन्हा तिला ते बाळ अडकल्यामुळं मग निघ स हे झालं नाही, ताकद राहिली नाही, जेवढं होतं तेवढं आधीच परेशान केलं आहे ना.
परळी वैजनाथ येथील मीरा ऐखंडे यांचा भाऊ आहे. मीरा ऐखंडे ही परळीची रहिवासी आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे आम्ही सांत्वन करण्यास किंवा मदत मागण्यास किंवा गुन्हा दाखल करण्यास गेलतो, तर पंकजाताईंनी आम्हाला सरळ विचारलं की हा कोण आहे, सात सात मुली पैदा करणारा बाप कोण आहे, मला बघू द्या, हा काय कारखाना आहे का, असं म्हणून त्यांनी हे उद्गार वापरले.
दुर्दैवी घटना आहे. सरकारची जबाबदारी असते प्रत्येक गरोदर माता आणि अ, हे जे माता मृत्यू अ, टाळणं आणि बाल मृत्यू कमी करणं हे धोरण आहे सरकारचं आणि त्याच्यानुसार सगळ्या सुविधा एन आर एच एमच्या प्रोजेक्टमधून अ, केंद्र सरकार, अ, महाराष्ट्र सरकार हे प्रोव्हाइड करतंय. पण मात्र माजलगावच्या ग्रामीण दवाखान्यामध्ये जो प्रकार चालतोय तो अतिशय किळसवाणा प्रकार आहे.
दत्तराज आळणेसह गौतम त्रिभुवन, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, माजलगाव.